नमस्कार, म मराठी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. मी गौरी कानडे. घाटंजी तालूक्यात ग्राम पंच्यायतीच्या निवडनुकीचे 50 गावात फुकले रणशिंग. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी गाव पुढारी राजकीय पक्षासह अपक्ष अर्ज भरण्यासाठी उतरले निवडणुकीच्या मैदानात. बुधवारपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून 30 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करायचे असून 4 जानेवारीला अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असून 15 जानेवारीला मतदान होऊन 18 तारखेला मतमोजणी होणार आहे. यात पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सदस्यांसाठी ही निवडणूक अतिमहत्त्वाची असल्या कारणाने प्रत्येक गावात हौशे नवशे यात कोण किती जास्त मेवा देतो याकडे डोहाळे लागले आहेत. मागील बँकेच्या निवडणुकीत भाजपाचा धुव्वा उडाला तो हा येथील निष्क्रिय आमदार संदीप धुर्वेमुळेच, कारण घाटंजी तालूक्याचा विकास हा केवळ कागदावरच राहिला. निवडणूक दरम्यान दिलेली वचनपूर्ती न झाल्यामुळे तेथील जनता आमदारांवर नाराज असल्या कारणाने होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवर याचा मोठे नुकसान भाजपाला होण्याचे चिन्ह दिसून येत आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते दत्ता गटलेवार यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितले. म मराठी न्यूजसाठी संजय ढवळे, घाटंजी.
तहसील अंतर्गत 50 ग्रामपंचायतची निवडणूक असून त्याकरिता 10 निवडणूक निर्णय अधिकारी व त्यांचे सहाय्यक नेमलेले आहे. दिनांक 15/1/2021 रोजी निवडणूक असून 18/1/2021 रोजी मतमोजणी आहे. एकूण मतदान केंद्र 161 असून एकूण वार्ड 154 आहे.
ग्रामपंचायत निवडणुका सुरू झालेली आहे. हे घाटंजी तालुका आहे, केळापूर मतदारसंघ आहे. इथले जे आमदार आहेत संदीपजी धुर्वे, गेल्या निवडणुकीपासून कुठल्याच गावामध्ये येऊन कुठल्याच विकासाच्या कामाबद्दल चर्चा करत नाहीत आणि जनतेसोबत राहत नसल्यामुळे इथे या एरियामध्ये फार मोठा असा रोष निर्माण झाला आहे. आणि आता एक मध्यवर्ती बँकेची जी निवडणुकी झाली आहे त्या निवडणुकीमध्ये जे भाजपचा जो पराभूत झालेला आहे केवळ फक्त आमदारामुळे झालेला आहे. याचं कारण असं आहे का BJPच्या जे आमदार आहे आणि इथले जे मालक आहे अण्णासाहेब पारवेकरजी, हे जे उमेदवार निवडून आणतील आणि ते उमेदवार त्याच अण्णासाहेबाचं ऐकतील आणि त्याच पद्धतीने तो काम करतील. आपला वाडा, आपला अण्णासाहेब आणि तेवढा विकास. या परिसरातला कुठला विकास न झाल्यामुळे आता होत असलेल्या ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये दारुण पराभव होण्याचे संकेत आता दिसत आहे.
आणि दुसरी गोष्ट, आता समोर येणारी जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे त्यामध्ये बी चांगलाच याचा इफेक्ट होईल. याचं कारण असं काय, या आमदारांनी आतापर्यंत कुठलाच विकास, घाटंजी मोठं शहर आहे, पूर्ण तालुका आहे, आर्णी पांढरकवडा जो तालुका आहे, इथल्या कुठल्याच कार्यकर्त्याला घेऊन इथे काम केलेलं नाही. परत पुन्हा जे माजी आमदार आहेत राजू तोडसाम, हे दुसरं गट आहे आणि हे दुसरं म्हणजे माजी आमदार आणि हे आमदार हे दोघांच्या भांडणामध्ये इकडे हंसराज अहिर आणि तिकडे अण्णासाहेब पारवेकर यांच्या झगडामुळे पूर्ण या तालुक्याचा, ह्या विधानसंख्याचा पूर्ण नाश झालेला आहे. यांनी या जनतेचा फक्त मतदान करून घेते आणि यांना विकास कामाचे कधी विकास करून देत नाही. त्याच्यामुळे मी एक दत्ता गटलेवार सामाजिक कार्यकर्ता या माध्यमातून या आमदार जे निष्क्रिय काम करत आहे त्याबद्दल मी त्यांना पुन्हा जागं करण्यासाठी या माध्यमातून मी ते दोन शब्द बोललेला आहे.